परवा तर म्हणले मला, मला तर अरे तुरेच म्हणले, म्हणले जाऊ दे, माझं मीठच आळणी आहे, त्याला मी काय करू. कारण आम्हीच तर पुळका आला. पहिल्यांदा विलास म्हणला द्या द्या दादा, माझा भाचा आहे. भाचा का कोण आहे रे? भाचे जावई. बर म्हणलं आता विलासचं ऐकलं पाहिजे. दिलं. म्हणलं विलास एवढं सांगतोय तर पुढं म्हणलं आता ह्याला स्टँडिंग कमिटी चेअरमन करावं. मला काय म्हणे, मला काय माहिती ह्यालाच पाडायला ती गलती. पण ते असं आहे, हे काही कुणाचं नसतं, हे स्वार्थी लोक आहे, उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे. सरडा कसा रंग बदलतो तशी परिस्थिती बघून हे रंग बदलणारे लोक आहेत. तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. कुठला आता तर दमदाटी चाललेली आहे की बघतो करतो, अमकं होईल तमकं होईल, काही नाही. तुम्ही पण त्याच गावचे आहात, त्याच्यामुळे तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. काही लोकांना दमदाटी केली जाते, तू आमचं काम केलं तर ठीक, नाही तर तुझ्याकडे बघून घेऊ. ही दादागिरीची भाषा. अहो ही कष्टकऱ्यांची नगरी आहे, ही उद्योग नगरी आहे, इथं दादागिरीची भाषा नाही चालणार. परंतु काहींना सत्तेचा माज आलेला आहे, पैशाची मस्ती आलेली आहे. आम्ही पंचवीस वर्षात आम्ही सत्तेचा माज येऊन दिला नाही, पैशाची मस्ती होऊन दिली नाही.